आयुष्यमान भारतचा जो इन्शुरन्स आहे तो आणखीन तळागाळापर्यंत पोहोचणं. विनायक राऊत सांगतात की sindhudurgातलं sindhudurgातलं मेडिकल कॉलेज आम्ही आणलं, आम्ही आणलं, आम्ही आणलं, हे झूट आहे. या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. मोदी साहेबांनी एक मोठा निर्णय घेतला होता केंद्रामध्ये की या हिंदुस्थानातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, कारण डॉक्टरांची कमतरता आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचा निर्णय केंद्र सरकारचा आहे, मोदी सरकारने घेतला. आणि त्याची sindhudurgातली अंमलबजावणी, हे मी ठोकून सांगतो तुम्हाला, त्याची सुरुवात विनोद तावडे साहेब या महाराष्ट्रातले मेडिकल एज्युकेशन मंत्री असताना झाली आणि रवींद्र चव्हाण जेव्हा मेडिकल एज्युकेशन मंत्री आले तेव्हा त्यांनी याचा पाठपुरावा केला, पूर्ण फाईल शेवटपर्यंत नेली. फक्त सरकार बदललं होतं आणि ही फाईल उद्धव ठाकरेंकडे गेली होती. एवढा सही करण्यापुरताच त्यांचा त्याच्यामधला सहभाग आहे. नुसतं sindhudurgात नाही बाबांनो, sindhudurg, Ratnagiri, Raigad या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजेस झाली आहेत, हिंदुस्थानातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये. ते आडाळीचं आयुर्वेदिक रिसर्च सेंटर मी आणलं म्हणून सांगतात, माझा रोकडा सवाल आहे, ते चार आणे पण यांना माहिती नाही. आडाळीच्या आयुर्वेदिक रिसर्च सेंटरची महाराष्ट्राची कॅबिनेट देवेंद्र फडणवीसांकडनं प्रमोद जठारने करून घेतली. डंके के चोट पे सांगतो मी तुम्हाला. या जिल्ह्यातल्या कलेक्टरकडनं पन्नास एकर आडाळीची जागा मी करून घेतली. काही खोटं बोलतोय विनायक राऊत, चार आण्याचं काम केलेलं नाहीये. आनंदवाडीचा जेटी प्रकल्प, आनंदवाडीचा फिशिंग फिशिंग हार्बर, अरे केंद्र सरकारकडा गडकरी साहेबांकडनं पंचवीस कोटी रुपये आणि देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुंडन मुनगंटीवारांकडनं पासष्ट कोटी रुपये मी आणले प्रमोद जठारने. आणि हे सांगतात आनंदवाडीचा प्रकल्प मी आणला म्हणून. विनायक राऊत झूट बोलो लेकिन नीट तो बोलो.
मुंबई गोवा हायवे मी आणला, आपण आणला म्हणून सांगता. साहेब, आपण मुंबई गोवा हायवेच्या फक्त भूमिपूजनाचे दगड लावायला होता आणि शेवटी टोल नाके झाल्यावर पोराचं कंत्राट घेऊन आलात, एवढाच आपला सहभाग आहे. गेल्या दहा वर्षातल्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम प्रमोद जठार, रवी चव्हाण आणि नारायण राणे साहेबांनी केलंय. काही जाहीर सभेत काही खोटं सांगायचं म्हणून मी लेखा जोखात घेऊन आलोय काय काय करायचं ते. बघा, विनायक राऊतांना नवीन गाजर मिळाले, नवीन कुरण मिळालेला आता. आता त्याला विरोध करायचा, विरोध करायचा, विरोध करायचा आणि झालं की हिरवा झेंडा घे, झेंडा घेऊन जायचा उद्घाटन करायला. विनायक राऊत, उद्धव ठाकरे एक प्रवृत्ती आहे, एक राजकारणातली एक विकृती आहे. चिपीला विरोध केला, विरोध केला, विरोध केला, उद्घाटनाच्या वेळेला झेंडा घेऊन हजर. जैतापूरला विरोध केला, किती टोकाचा विरोध केला जैतापूरला, तुम्हाला सगळ्यांना मंडळींना माहिती आहे, जनतेला. तिथली सगळी कंत्राट आजही तुम्ही जाऊन बघा, राजन साळवी नावाच्या तिथल्या आमदारांनी घेतलेली सगळी कंत्राट. विरोध करा, प्रकल्प अडवा आणि त्या प्रकल्प अडवल्यानंतर येणारे पैसे यांच्या घरात नाव जिरवा. ही आताची सात मे ची तारीख अटीतटीची आहे. प्रगती विरुद्ध अधोगती. नारायण राणे बरोबर राहून प्रगती साधायची, कमळाच्या निशाणीवरती बटन दाबून प्रगो प्रगती साधायची की या ठाकरे आणि राऊतांच्या नादाला लागून अधोगतीला जायचं. राणे साहेबांबरोबर राहून कमळाला मत देऊन रोजगार आणायचा का या दोघांच्या ठाकरे आणि राऊतांच्या नादाला लागून आयुष्यभर बेरोजगारी ठेवायची. दहा वर्ष खासदार असून सुद्धा हे स्वतःच्या तोंडाने जाहीर सांगतात, मी दोडामार्गचा हत्तीचा प्रश्न सोडवू शकलो नाही. अहो हत्ती सोडा, तुम्हाला हत्तीची शेपूट पण गावली नाही. आता दहा वर्ष झाले. आता परत सांगतात मी प्रश्न पुढचे सोडवेन. काजूला हमी भाव हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय खासदाराने योग्य प्रकारे मांडलाच नाही. काजू पीक, आंबा पीक हे इथल्या लोकांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे, हे ठासून लोकसभेमध्ये किंवा त्या प्रशासनामध्ये पटवून देऊन योग्य प्रकारे पाठपुरावा केला नाही म्हणून यांना हमीभाव मिळत नाही. तरी सुद्धा आम्ही काल महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हेक्टरी वीस हजार रुपये काजू शेतकऱ्यांसाठी आणायला आम्ही यशस्वी झालो. राऊत साहेब, आपण काहीच केलं नाही. म्हणजे यांना खासदार होण्याची घाई, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याची घाई, राहुल गांधींना पंतप्रधान होण्याची घाई, सगळ्यांनाच घाई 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 घाई. पण निवडून आल्यावर ही लोक करत तर काहीच नाही, नुसतीच घाई घाई घाई, करत तर काहीच नाही. अशा प्रकारची एकूण परिस्थिती या मंडळींची. त्यामुळे जनता सुजान आहे. उद्धव ठाकरे या अशा देशांतर्गत आणि देशाच्या बाहेरच्या हिंदुस्थान विरोधी लोकांच्या हातातलं बावलं झालेले आहे. ओरडतील, रडतील, चिडतील, थयथयाट करतील, शिव्या घालतील, राणे साहेबांबरोबर टोकाचं वाईट बोलतील. आता मध्ये त्यांनी त्या सिडकोच्या जागा घेतील म्हणून, सिडको म्हणजे काय हो? आता सिडको सगळं हड, अरे सिडकोचा फुल फॉर्म सांग ना बाबा. अरे सिडको हे काही प्रायव्हेट संस्थान नाही, City and Industrial Development Corporation आहे. हे त्याचं प्लॅनिंग करतं, त्या भागाच्या सिटीच्या आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचं प्लॅनिंग करायसाठी सरकारने ते नेमलं होतं. ते चांगलं आहे का वाईट आहे ह्याच्यावर चर्चा नक्कीच होऊ शकते. म्हणजे भीती दाखवून बागुलबुवा निर्माण करून सिडको येईल, संविधान बदललं जाईल, मुंबई पळवतील, प्रकल्प पळवून नेले, अशा प्रकारे यांचं मत मागण्याची यांची लॉबी आहे. यांच्या या सगळ्या गोष्टीला जनतेने भुलू नये. योग्य वेळ त्यांचा पर्दाफाश झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी मी तुमच्या समोर आलो.